शिरोळ येथील सूरज भारत पाटील उत्तर प्रदेशातील मथुरा इथं बॉम्बे इंजिनियर बटालियनमध्ये सेवेत असताना शनिवारी वीरमरण आलं. त्यांचं पार्थिव रविवारी उत्तर प्रदेशातून दिल्लीत आणण्यात आले. त्यानंतर सायंकाळी पुण्यात पार्थिव आलं. त्या ठिकाणी बॉम्बे इंजिनियर बटालियनमार्फत सूरज पाटील यांना मानवंदना देण्यात आली. सोमवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास जवान सूरज पाटील यांचे पार्थिव शिरोळ नगरीत आल्यानंतर येथील दत्त कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. शिरोळ पोलीस ठाणे इथं पोलिसांनी मानवंदना दिली. आमदार दलित मित्र अशोकराव माने यांनी जवान सूरज पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. शिरोळ नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं प्रशासक निशिकांत प्रचंडराव यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर येथील अजिंक्यतारा मंडळ इथं पार्थिव आल्यानंतर मंडळाच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. सूरज पाटील यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आल्यानंतर त्यांचे वडील भारत पाटील, आई सुरेखा पाटील, भाऊ संदीप, बहीण प्रणाली, ज्योती, प्रियंका, आजी श्रीमती भगीरथी यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या ठिकाणी अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे अशा घोषणा देऊन उपस्थित नागरिकांनी अभिवादन केलं. पाटील यांच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर फुलानं सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीत पार्थिव ठेवून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा निघाली. जवान सूरज पाटील यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रेस सुरुवात झाली. सदर अंत्ययात्रा कुंभार गल्ली, लक्ष्मी मंदिर ते प्रमुख मार्गावरून जगदाळे, वैकुंठधाम शिरोळ या मार्गावरून काढण्यात आली. अंत्ययात्रेदरम्यान रस्त्याच्या दोन्ही बाजूला सूरज पाटील यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली होती. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी ठिकठिकाणी पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर शिरोळकर नागरिकांनी व महिलांनी पार्थिवावर पुष्पवृष्टी केली. अंत्ययात्रेच्या मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती. अमर रहे अमर रहे सूरज पाटील अमर रहे, भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात येत होत्या. शहरातील एन सी सीचे विद्यार्थी, आजी माजी सैनिक, पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, अजिंक्यतारा मंडळ, शहरातील विविध मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण वर्ग, हिरोजी माने पाटील समाज यांनी अंत्ययात्रेचं नियोजन केलं. पंचगंगा नदी काठावरील जगदाळे वैकुंठ धाम इथं अंत्ययात्रा आली. भारतीय सैन्य दलातील कर्नल अमरसिंह सावंत, सुभेदार माळी, नायब सुभेदार विजय चव्हाण, हवालदार विशाल सूर्यवंशी, माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, अजिंक्यतारा मंडळाचे अध्यक्ष तानाजी धनाजी पाटील नर्देकर सह आजी माजी सैनिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी जवान सूरज पाटील यांच्या पार्थिवास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले.
सैन्य दलाच्या वतीनं स्वर्गीय सूरज पाटील यांचे वडील भारत पाटील व त्यांच्या कुटुंबियांकडे तिरंगा ध्वज सोपवण्यात आल्यानंतर उपस्थित नागरिकांनी सलामी देऊन व दोन मिनिटं स्तब्धता पाळून सूरज पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. सूरज पाटील यांना सैन्य दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडील भारत पाटील आणि भाऊ संदीप पाटील यांनी सूरज पाटील यांच्या पार्थिवास भडाग्नी दिली. यावेळी उपस्थित हजारो साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. अमर रहे, अमर रहे, सूरज पाटील अमर रहे या घोषणेनं परिसर दणाणून गेला.